श्री स्वामी समर्थ. तर बघा, आज आहे गुरुवार आणि माझं नेहमीप्रमाणे चालू आहे स्वामींना अभिषेक. तर आज कुठल्याही प्रकारची देवघरात फुलं नाहीत, कारण फुलंच नाहीत, त्याच्यामुळे साधी सिंपल अशी गुरुवारची आजची पूजा आहे. तर तुम्ही पाहू शकता स्वामींना अभिषेकाला सुद्धा आज फुलं वगैरे काही नाहीत. तर बघा, हे बघा, आज आपल्या देवघरामध्ये एकही फुल नाही. तर बघा, फुलं नसल्यामुळे नसल्याकारणाने आजची जरा थोडीशी देवपूजा वेगळी दिसत आहे, कारण आज फुलं नव्हती. तर आज जाणार आहे बाहेर, गेल्यानंतर फुलं घेऊन येते. तर बघा, पाहू शकता तुम्ही सर्व देवघर. आणि बघा, फुलं नसले की देवा देवाशे सुने सुने दिसतात, पण असो, आज आणल्यानंतर परत संध्याकाळी ठेवेन फुलं. तर बघा, सुंदर अशी आपली देवपूजा आणि फुलं कुठल्याही प्रकारची आपल्या देवघरामध्ये नाही आहेत. साधी सिंपल अशी पूजा आहे. तर बघा, पण गुरुवारची पूजा आणि खूप दिवसातनं असं पहिल्यांदा झाले गुरुवारी पूजा आणि फुलं नाहीत देवांना. आणि तुम्हाला आवाज येत असेल, आज संध्याकाळी आमच्याकडे पाऊस चालू झालेला आहे आणि मी एडिट करायला बसले आणि नेमकं पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे पावसाची. तर उन्हाळ्यामध्ये नेहमीच पाऊस पडतो, पावसाळ्यात पडायचं तर त्याच्या अगोदरच पडतो आणि सर्व पिकांची नासाडी करतो. तर बघा, खूप सारं नुकसान करतो. तर आमच्या इकडे तर खूप अशा द्राक्षाच्या बागा आहेत आणि सर्व बागा उतरायला चालू आहेत आणि पावसाने खूप असा धुमाकूळ मा गाजवलेला आहे. तर बघा, शेतकऱ्यांचं खूप सारं नुकसान होतं. तर असा अवेळी पाऊस पडतो नेहमीच. तर आता चाललेली आहे मी वैरागला. तर स्वामींचं छान असं दर्शन घेतलं आणि थोडंसं कामानिमित्त, काम काय असं खूप वेगळं मोठं काम नाही आहे. तर जे आपलं यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, तर आता त्याच्यासाठी मला नॅशनल बँकेमध्ये खातं खोलायचं, त्याच्यासाठी मी चाललेले आहे वैरागला. तर बघा, माझं पुण्यामध्ये होतं, पण आता आपण पुण्यात राहत नाही म्हणल्यावर ते एवढ्या लांब काय कामाचं, त्याच्यामुळे मी आता इकडे एक जवळपास आमच्या आमच्या गावापासून एक पाच किलोमीटर अंतरावर आहे वैराग, तर तिथं मी काढणार आहे बँकेमध्ये खातं, तर त्याच्यासाठी चाललेले आहे.
तर त्याचे सर्व साहित्य घेतले का ते विचारतात मला. तर बघा काय काय लागतं ते सर्व घेऊन मी चाललेले आहे. आणि तसंच माझं विचारात चाललेलं आहे की स्वामींसाठी चांदीचा टोप बनवायचा आहे, तर तो सुद्धा बघून आल्यानंतर सांगेलच तुम्हाला मी बघितला का घेतला का नाही, घ्यायचं चाललेलं आहे. तर बघा दोघांनीही स्वामींना नमस्कार करून आपण आम्ही कुठंही जायचं असेल, प्रवास असो कुठंही जायचं असेल, घरातनं बाहेर पडण्या अगोदर स्वामींचं दर्शन घेऊनच आम्ही घराबाहेर पडतो.
तर चला, मी थोडंसं चाललेले आहे बाहेर. यूट्यूबच्या कामानिमित्तच माझं थोडंसं काम आहे बाहेर, त्याच्यासाठीच मी चाललेली आहे. तर स्वामींना सर्वप्रथम नमस्कार केला की माझं काम होऊ दे व्यवस्थित. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि त्यासाठीच सकाळची सगळी पूजा वगैरे आटपून आता वाजलेले आहेत पावणे एक पावणे एक वाजलेले आहे. तर आता चाललेले आहे. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर बघा त्यानिमित्तानं आमचं छोटंसं गाव तुम्हाला पाहायला मिळेल. तर खूप सुंदर असं गाव आहे आणि गाव बघा आमचं पूर्ण रोड टच आहे. तर हे आमचं गाव आहे, हे जे घरं दिसत आहेत ते आमचं गाव आहे. आणि त्या गावापासून एक अर्धा किलोमीटरसुद्धा आलं बाहेर की आपला लगेच हा सोलापूर बार्शी रोड आहे. तर बघा आमचं गाव आणि सुंदर असं छोटंसं गाव आहे. गावाला नदीसुद्धा आहे, पण नदीला पाणी नाही आहे. आता तुम्हाला दाखवते मी व्हिडिओमध्ये नदी. तर आमच्याकडं खूप उन्हाळा असतो आणि नदीला पाणी आलेलं सर्व काही पाणी वाहून गेलेलं आहे आणि अख्खी नदी कोरडी खडखडीत पडलेली आहे. बघा पाहू शकता तुम्ही नदी, नदीला पाणी अजिबात नाही आहे. आणि आमच्याकडं ज्वारी जास्त पिकते, तर ज्वारीसुद्धा आहे बघा. तर असं आमचं तुम्हाला त्यानिमित्तानं आमचं छोटंसं गावाची तुम्हाला झलक पाहायला मिळाली. आणि मी स्वामींना छोटे छोटे जे आपले वस्त्र शिवलेले आहेत ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करा. तर बघा मी आज छान असे आसन स्वामींसाठी लोड उषा असे शिवलेले आहेत. तर बघा ते सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि हे बघा आमचं सुंदर गावाबाहेरचा परिसर. दहा मिनिटाच्या आत फोर व्हीलरमध्ये वैरागमध्ये पोचतं, दहा मिनटंसुद्धा लागत नाहीत, कारण रोड खूप छान आहे.
ऊन लय आहे बाबा. आलं वैराग. तुम्ही व्हिडिओमध्ये काय बोलत ना हो? होय,
आम्ही काय बोलावं इकडे गाडी चालवा, व्हिडिओ मध्ये बोलावं. हा.
थोडं तर बोलले ना आज. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त परिवार या चॅनलमध्ये माझ्या सर्व स्वामी भक्तांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर तुमचा दिवस खूप छान असा आनंदात जाऊ देत, तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे गुरुवार, तसंच आज मी स्वामींसाठी खूप छान छान अशी वस्त्र आणि लोड वगैरे शिवलेले आहेत, तर ते तुम्हाला दाखवते मी सर्वप्रथम. तर बघा खूप मस्त असे छान मी त्या दिवशी मागच्या दोन दिवसाखाली मी स्वामींना ड्रेस वगैरे शिवले होते, पण मी आता बघा खूप छान छान असे स्वामींना वस्त्र शिवलेले आहेत. तर हे बघा, हे मस्त अशी, तर ही छोटीशी जी आहे ती उशी आहे आणि हे मस्त असं हे आसन आहे, हे पादुकांसाठी बनवलेलं आहे बघा. हे नंतर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतेच काय काय बनवले. मी माझ्या मशीनवर हाताने बनवले बरं का हे. आणि बघा हे छोटे छोटे दोन लोड बनवलेले आहेत, जे की आपल्या स्वामींना साईडने असं ठेवायला, आणि ठेवून पण मी दाखवते तुम्हाला, पण मी घालून नाही दाखवणार आताच, कारण हे मी फक्त ह्याच्यासाठी बनवलेलं आहे, आपल्या प्रकट दिना दिवशी घालण्यासाठी. तर बघा हा असा सुंदर असा ड्रेस मस्त असा खूप छान दिसतो बघा असा. आणि हे पण एक आसन बनवले.
दोन आसन बनवलेत आणि दोन लोड आणि एक उशी आणि दोन आसन बसव बनवलेत, कारण आपल्याकडं स्वामींची मूर्ती आणि पादुका पण आहेत आणि प्लस आणखीन एक मूर्ती आहे, ती तुम्हाला प्रगट दिना दिवशीच समजेल ती दुसरी कुठली मूर्ती आहे. तर त्याचीसुद्धा मी पूजा आणि अभिषेक घालून वगैरे छान पूजा करणार आहे. तर बघा हे म्हणून मी एवढे असे वस्त्र बनवलेले आहेत. तर बघा हे कसं ठेवायचं मी तुम्हाला दाखवते. खूप छान असे मस्त त्या दिवशी मी खूप ठरवले खूप काय काय वेगळं करायचं. तर बघा बॅक कॅमेऱ्यानं नंतर मी तुम्हाला दाखवते. तर अशी केलेली आहे जोरदार स्वामींच्या प्रकट दिना दिवशीची तयारी. आणखीन खूप काही करायचं आहे, टोपचं राहिलेलं आहे काम, टोप काही जमना बनवायला मला. तर बघू आता मी चांदीचा टोप वगैरे घेऊन येणार आहे, कारण मला काही टोप हाताने बनवता येईना. मी खूप ट्राय केला पण मला काही छोटंसं अगदी मूर्ती छोटी असल्यामुळं शिवायलाच येत नाही आहे टोप, कसा शिवायचा तेही कळत नाही. त्याच्यामुळं म्हटलं बघू आपली मूर्ती छान अशी पितळेची आहे तर सुंदर असा चांदीचा टोपच घेऊन यावा. तर असं नियोजन आहे माझं. प्रकट दिनाच्या दिवशी काय काय करायचं चाललेलं आहे ते थोडंसं तुम्हाला सांगितलं. आणि तुम्हाला ड्रेस कसे वाटले हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि जे जे आसन वगैरे ते शिवलेले आहेत ते सुद्धा कसे वाटले तुम्हाला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर बघा ही होती छोटीशी मी केलेली स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त तयारी. आणखीन चार दिवस आहेत आपल्या हातात, तर आणखीन खूप काही काही करायचं आहे स्पेशल. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू करा, आवडल्यास लाईक करा, इतरांसोबत शेअर करा आणि असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी स्वामी भक्त परिवार या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण एका पुढच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.